श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिका साजरी केली जाते. यंदा सव्वीस ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आहे हरतालिका व्रत. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असे म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेऊन जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले, त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत हे फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून व्रत सोडावे. या दिवशी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती वाळू किंवा काळ्या मातीपासून हाताने बनवल्या जातात. काही लोक पार्वतीसह सखीची पण पूजा करतात. पूजास्थळ फुले आणि पानांनी सजवतात. चौरंग ठेवून त्यावर केळीची पाने पसरवून भगवान शंकर, माता पार्वती आणि भगवान गणेश यांची मूर्ती स्थापित करतात. यानंतर सौभाग्याच्या सर्व वस्तू माता पार्वतीला अर्पण कराव्या आणि भगवान शिवाला धोतर आणि कापड अर्पण करावे आणि षोडशोपचार पूजा करावी. त्यानंतर तृतीयेची कथा ऐकावी आणि रात्री जागरण करावे. आरतीनंतर सकाळी देवी पार्वतीला कुंकू अर्पण करावं आणि दही कानोळे याचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. सकाळी भगवान शिव, देवी पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्तींचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते. पण या हरतालिकेच्या व्रतामध्ये आपल्याला काही शुभ रंगाच्या साड्या ह्या परिधान करायच्या. तसेच राशीनुसार जर तुम्ही काही शुभ रंगाच्या साड्या परिधान केल्या तर त्यामुळे माता पार्वती आपल्यावर प्रसन्न होणार आहे. पण हरतालिके व्रत व्रतामध्ये आपल्याला चुकूनही या दोन रंगाच्या साड्या ह्या परिधान करायच्या नाही. त्याचबरोबर या रंगाच्या आपल्याला बांगड्यासुद्धा घालायच्या नाही आहेत. तर त्या कोणत्या बांगड्या घालायच्या, कोणत्या साड्या घालायच्या त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
भगवान शिव पार्वतीची पूजा करून सर्व महिला हरतालिका व्रत करतात. हे व्रत आपल्या सांसारिक सुखासाठी, सौभाग्यासाठी महत्त्वाचे असल्याचे शास्त्रात सांगितले आहे. माता पार्वतीने भगवान शिवासोबत विवाह करण्यासाठी हे व्रत केल्याचे पौराणिक कथा आहे. त्यामुळे अनेक महिला हे व्रत निर्जल किंवा फळे खाऊन करतात. शिवलिंगाची पूजा करून देवी पार्वतीला नमन केले जाते. तसेच हरतालिका पूजनाची कथा यावेळी वाचली जाते. ही पूजा करताना महिला सोळा शृंगार करून व्रत करतात. पारंपरिक रीतीने साडी नेसतात. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार महिलांनी जर आपल्या राशीनुसार साडीचा रंग निवडला तर त्यावर देवीची कृपा होते, आयुष्यात सुख समृद्धी येते व अखंड सौभाग्य प्राप्त होते असे म्हटले जाते. तर चला जाणून घेऊया कोणत्या राशीनुसार आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या ह्या परिधान करायच्या. सर्वप्रथम मेष राशी. मेष राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी लाल रंगाची साडी नेसावी. हा रंग सौभाग्याचा रंग मानला जात असल्याने या दिवशी लाल रंगाची साडी परिधान करणं मेष राशीच्या महिलांकरता अतिशय शुभ ठरतं. वृषभ राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसणे त्यांच्यासाठी शुभ असेल. यामुळे तुमच्या वैवाहिक नात्यात मधुरता आणि प्रेम टिकून राहील. मिथुन राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी नेसावी. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे कुंडलीतील बुधची स्थिती मजबूत होते असे म्हटले जाते. कर्क राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी चंदेरी रंगाची साडी नेसावी. यामुळे तुमच्या आयुष्यात सुख शांती येईल. सिंह राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी लाल किंवा गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे तुमच्या आयुष्यात प्रेम तर वाढेलच, शिवाय जोडीदारासोबत नाते अधिक घट्ट होईल. कन्या राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी निळ्या रंगाची साडी परिधान करावी. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. वृश्चिक राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे संसारात आनंद आणि समृद्धी येते. धनु राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसल्याने सौभाग्य वाढेल व आयुष्यात लक येईल. मकर राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिनी निळ्या रंगाची साडी नेसल्याने त्यांच्या वैवाहिक नात्यात प्रेम वाढेल. कुंभ राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी जांभळ्या रंगाची साडी नेसावी. यामुळे नात्यातील कटुता दूर होईल. मीन राशीच्या महिलांनी हरतालिकेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनात कोणाचीही वाईट दृष्ट पडणार नाही. पण जर तुम्ही हरतालिकेचं व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला हरतालिका व्रताच्या दिवशी चुकूनही पांढऱ्या रंगाची साडीही घालायची नाही. कारण हा सण जो आहे तो आपल्या सौभाग्याकरता, आपण अखंड सौभाग्य प्राप्तीकरता करतो. या दिवशी आपण सोळा शृंगार हे करत असतो, म्हणून या दिवशी चुकूनही आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी तसेच पांढऱ्या रंगाची बांगड्या आणि पांढऱ्या रंगाची टिकलीही परिधान करायची नाही. तसेच आपल्याला हरतालिकेच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या आणि काळ्या रंगाची टिकलीही घालायची नाही आहे.
कारण आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये कोणत्याही शुभ कार्याच्या वेळेस काळा रंग हा परिधान केला जात नाही. तर या चुका ज्या आहेत त्या आवर्जून आपल्याला टाळायच्यात, नाही तर आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.